बच्चा आहे, बच्चा बच्चाच्या बद्दल जास्त बोलायचं नसतं. त्याच्या प्रश्नाला मी उत्तरं द्यावी एवढा काही तो मोठा झालेला नाही.
काही कारवाई झाली ईडीची, ते त्यातनं झाली असं त्यांचं म्हणणं आहे.
तपासा ना, तपासा. आपण तर पुढं ज्याला तपासायचं त्यांनी तपासा. अजित पवार मित्रमंडळ काय बच्चा आहे, बच्चा बच्चाच्या बद्दल जास्त बोलायचं नसतं. त्याच्या प्रश्नाला मी उत्तरं द्यावी एवढा काही तो मोठा झालेला नाही.
दादा, जितेंद्र आव्हाड काय म्हणाले?
माझे कार्यकर्ते प्रवक्ते देतील उत्तर.
दादा, जितेंद्र आव्हाड म्हणाले की घरच्या भेटीमुळे रोहित पवारांवर कारवाई झाली. कोण आहे पवार फॅमिली?
हो का, हे जे काही तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मागे माझ्या पण बावीस ठिकाणी कारवाई झालेली आपल्याला आठवत आहे का? शेवटी जर चौकशी करण्याचा अधिकार स्वायत्तता देऊन ज्या संस्थांना असतो, संस्था संस्थांचं काम करत असतात. जर तथ्य असेल तर बाहेर येतं, तथ्य नसेल तर चौकशी होऊन जाते. आजच नाही, तुम्ही काय करता असं अनेक चौकशा करणाऱ्या राज्य पातळीवरच्या संस्था, केंद्र पातळीवरच्या संस्था आपापलं काम करत असतात. पण मीडिया ठराविक गोष्टी घडल्या तर त्याला प्रसिद्धी देतं. अशा गेल्या वर्षभरात तर खूप जणांच्या चौकशा चाललेल्या आहेत.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.